हॅलो फ्रेंड्स, तुमचं खूप खूप स्वागत आहे आमच्या एका नवीन छोट्याशा ब्लॉगमध्ये.
आणि आमच्या युट्यूब चॅनलमध्ये सुद्धा. तर भरपूर दिवसाच्या तुमच्या कमेंट्स येत होत्या की ताई तुमचं डेली रुटीन दाखवा, डेली रुटीन दाखवा.
हो.
तर फायनली आज आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहोत आमचं डेली रुटीन.
तर जंगल विलाच्या व्हिडिओमध्ये पण तुम्ही म्हटला की एवढी साफसफाई तुम्ही कशी करता आणि कसं तुमचं डेली रुटीन आहे आणि आम्ही दोघीकडून दोघी झटपट अशी कामे कशी आवरतो तेच या.
तर आज फक्त डेली रुटीन नव्हेच तर डेली रुटीनमध्ये आम्ही तुम्हाला भरपूर अशा किचन टिप्स सुद्धा शेअर करणार आहोत ज्या आम्हाला माहिती आहे, आम्ही किचनमध्ये यूज करतो. तर व्हिडिओला असंच कनेक्ट राहा.
तर फ्रेंड्स, आमच्या दिवसाची सुरुवात होते सकाळी 5 वाजल्यापासून. तर इथे सकाळचे 5 वाजलेले आहेत आणि मी उठले आहे. उठल्या उठल्या आम्ही पहिले आमची जी बाल्कनी आहे तिथून आमच्या भोलेबाबांचं दर्शन घेतो. म्हणजे आमच्या बाल्कनीतनं एकदम एक्झॅक्ट अशी भोलेबाबांची पिंड दिसती, तर तिथून आम्ही दर्शन घेत असतो आपल्या महादेवाचं. तर इथे पाहू शकता किती समोरनं दर्शन होतं. आणि मी उठले की लगेच स्वातीला उठवत असते आणि स्वातीसुद्धा उठल्या उठल्या अगोदर आपले जे भोलेबाबा आहेत त्यांचं दर्शन घेत असते. आणि इथे पाहू शकता मॉर्निंगचं वातावरण किती फ्रेश वाटतंय आमच्या इकडे. आणि नंतर तर पूजा होतेच, एकदा सगळं काम आवरलं, आंघोळ वगैरे झाली की मग महादेवांच्या मंदिरात जाऊन पूजा होते. पण सकाळ सकाळ दर्शन घेतलं की थोडंसं मनाला प्रसन्न वाटतं, त्यामुळे उठल्या उठल्या इथनंच आम्ही दर्शन घेत असतो. आणि मग तिथनं पुढं आमची जे घरातली रोजची कामे आहेत ती सुरू होतात. आणि उठलं की थोडंसं मनाला एक पंचायत पडते की टिफिनसाठी काय बनवायचं. रात्रीचं तर प्री प्लॅनिंग असतो, पण ज्यावेळेस हाफ डे असतो त्यावेळेस मुलं म्हणजे भाजी पोळी वगैरे न्यायला नको म्हणतात. मग मुलांना काहीतरी स्नॅक्स आयटम्स लागतात, कारण 2 ते 2.5 घंटेच स्कूल असतं आणि मग त्यामुळे ते भाजी पोळी न्यायला नको म्हणतात. तर मग इथं सगळ्यात अगोदर मी अंडी उकडायला टाकते मुलांना. म्हणजे आम्ही रोज सकाळी 2 अंडी आणि दूध देत असतो ब्रेकफास्टमध्ये. तर बऱ्याच वेळेस काय होतं की अंडं सोलताना ना त्याचं छिलकं काढताना आतलं अंडं त्याला चिकटून येतं. तर त्यासाठी एक ट्रिक सांगते जी आम्ही यूज करतो, कारण आमच्या घरचीच अंडी आहे कोंबड्यांची, त्याच्यामुळे ती रोजच्या रोज फ्रेश असतात. त्याच्यामुळे आम्हाला सुद्धा कधी कधी प्रॉब्लेम हा येतो. तर आम्ही काय ट्रिक यूज करतो जेणेकरून अंडं ज्यावेळेस उकडतं त्यावेळेस ते व्यवस्थित असं सोलल्या जातं. तर आपल्याला नॉर्मल कोमट पाणी होऊ द्यायचं आणि कोमट पाणी झाल्याच्या नंतर हलकंसं एक अर्धा चमचा त्या पाण्यामध्ये मीठ टाकायचं आणि मग त्यामध्ये अंडी टाकायची. असं केल्यानंतर काय होतं, ज्यावेळेस अंडी थंड होतात त्यावेळेस एकदम व्यवस्थित अशी निघली जातात. तर ही होती अंड्याबद्दलची एक ट्रिक. आणि आज बनणार आहेत आलू परोठे, आलू स्टफ पराठा. तर त्यासाठी मी साईडला बटाटेसुद्धा उकडायला घातलेले आहेत. आणि आज आर्यनचा मूड होता कॉफी प्यायचा, तसं डेली तो पित नाही, पण आज मागितली म्हणून बनवते. आणि इकडं मी लगेच ब्रेकफास्टची सुद्धा तयारी करते. तर इकडं माझं आतमध्ये जोपर्यंत माझं म्हणजे टिफिन वगैरे ब्रेकफास्टसाठी तयारी चालते तोपर्यंत स्वाती बाहेरच आवरते. तर मुलांनी आज जिद केली की भेळ घेऊन जायची, तर अशी डब्यामध्ये भेळ आम्ही कालून ठेवत असतो. तर रुद्र म्हटला की नाही मम्मी, आज काहीतरी आम्हाला स्नॅक्स आयटम पाहिजे, भाजी चपाती नकोय. तर एका डब्यामध्ये पॅक करून अशी त्याला भेळ दिली आणि साईडला व्हेजिटेबल्स दिले, जेणेकरून भेळीचा क्रंचीनेस आहे ना खराब होणार नाही. मग जे जो छोटा टिफिन असतो त्यामध्ये असे व्हेजिटेबल पॅक करून देत असते. थोडासा कांदा लसूण मसाला जो अंबारीचा असतो तो या व्हेजिटेबलमध्ये मी ॲड केला आहे आणि थोडंसं लिंबू आणि मीठ एकत्र करून मस्त असं एका छोट्या डब्यात दिलं, जेणेकरून तो तिथं स्कूलमध्ये गेल्याच्या नंतर त्याच्यामध्ये मिक्स करून खाऊ शकतो. आणि इथे पाहू शकता अंडीसुद्धा उकडलीत आणि त्याची जी टरकलं असतात तीसुद्धा अगदी व्यवस्थित निघलीत. आणि ही कालचीच अंडी आहे, ताजी एकदम फ्रेश, तरीसुद्धा पहा किती व्यवस्थित अशी ही याची सगळी छिलके निघलेली आहेत. आता याला हॉटपॉटमध्ये पॅक करून ठेवलं की हे अर्धा ते 1 तास अशीच गरम राहतील. आणि इथे आमचे साहेब फिरायला निघालेले आहेत. काहीही असो, ऊन वारा पाऊस, त्यांना मॉर्निंग वॉक लागतं म्हणजे लागतंच. सकाळ सकाळ ते जातात. आज तरी थोडंसं लेट झालंय आणि मुलांचं आवरूपर्यंत आम्हाला 6:30 वाजतात टिफिन वगैरे बनवूस तर. तर इथं मुलांचा चाललाय ब्रेकफास्ट दोघांचा, कारण त्यांची स्कूल बस आता येतीयच, त्यामुळं 6:30पर्यंत आम्हाला आवरावाच लागतं काहीही असो. तर इथं दोघांचा बी टिफिन वगैरे ब्रेकफास्ट वगैरे सगळं करून झालंय, सगळं व्यवस्थित आवरलंय आणि आता दोघेही स्कूलमध्ये निघालेत. आणि हे स्कूलमध्ये गेल्याच्या नंतर ध्रुव जात असतो 9 वाजता स्कूलमध्ये, कारण त्याचं थोडंसं KG section असल्यामुळे त्याचं स्कूल लेट असतं. तर रुद्र पुढे निघून गेला. आर्यनचं चाललंय आपलं दमाने काम हळूहळू. तर मुलं स्कूल गेल्याच्या नंतर आमचं थोडंसं सुरू होतं दोघींचं रुटीन. तर त्या सगळ्यात अगोदर आम्ही दोघेही सकाळी उठल्या उठल्या एक कोमट पाण्यामध्ये अर्धा अर्धा लिंबू पिळून मस्त लॉनमध्ये बसून आम्ही एक 5 मिनटं दोघेही पित असतो. चहा पित नाही आम्ही सकाळ सकाळ, म्हणजे अगोदरच सवय नाही पहिल्यापासनं. तर चहाच्या ऐवजी आम्ही हे वेगळे वेगळे असे मॉर्निंग ड्रिंक पित असतो. एखाद महिना आम्ही असे हे गरम पाण्यामध्ये लिंबू हे पितो किंवा मग दुसऱ्या महिन्यामध्ये जे ॲपल सायडर व्हिनेगर असतं ते घेत असतो, कारण ते आपलं वजन कमी करण्यास खूप मदत करतं. त्यामुळं चहाच्या ऐवजी जर हे असे मॉर्निंग ड्रिंक पिले तर खूपच छान, म्हणजे आम्हाला पहिल्यापासून सवय आहे, आत्ताच नाही. आणि एम्प्टी स्टमकने म्हणजे मोकळ्या पोटाने आपण जर सकाळ सकाळ कोमट पाणी पिलो तर याचे खूप सारे फायदे आहे. पोटांच्या आजारावर सुद्धा हे खूप म्हणजे हेल्पफुल ठरतं. गरम पाणी पिल्याने खूप सारे विकार दूर होतात. आणि इथं आमचे साहेब दूध घेऊन आलेले आहेत. तर आम्ही फ्रेश आमच्या घरात गाईचं आणि म्हशीचं दोन्हीसुद्धा दूध येतात 1-1 लिटर. तर ते वॉकिंगला गेले की येतानाच घेऊन येत असतात दूध. आणि मग मॉर्निंग ड्रिंक पिता पिता स्वयंपाकाला काय बनवायचं याच्यावर सुद्धा आमच्या दोघींची चर्चा होते. आणि मग नंतर मला आतमध्ये स्वयंपाक ब्रेकफास्ट सगळं काही बनवूस तर स्वाती सगळं बाहेरचं पाहते. मग झाडून वगैरे घेणं, झाडांना पाणी देणं, असं सगळं काही, कारण अंगण पण खूप मोठं आहे आमचं. आणि आमच्या घरात खेडेगावात म्हणजे कामवाली बाई मिळत नाही. कितीही काही केलं तरी आपल्याला स्वतःलाच करावं लागतं, कारण सगळे बागायतदार असतात. कुणी कुणाच्या घरात काम करायला जात नाही, बाहेर शेतामध्ये काम करतात कुणी कुणाच्या इथे रोजाने किंवा सावडीने म्हणा, पण घरातली कामे कुणी कुणाच्या इथं करत नाही. आम्हाला पण तसंच झालं, आमच्या इथं काही कामवाली मिळत नाही, त्यामुळे सगळं काही आम्हालाच हँडल करावं लागतं. मग कधी अर्धा स्पेस झाडला आज आणि उद्या मग त्याच्या पुढचं झाडलं, कारण खराब इतकं काही होत नाही. एखाद्या वेळेस वारं वगैरे काही जास्त आलं तर त्यावेळेसच जास्त खराब होतं अंगण.
तर मग हे पाहू शकता तुम्ही किती मोठा स्पेस आहे झाडायला. तर मग आम्ही आज सपोज अर्धा स्पेस झाडला, मग त्याच्या दुसऱ्या दिवशी दुसरा, असं 2 पार्टमध्ये आम्ही झाडून घेत असतो. तर स्वातीकडेच ड्युटी असते झाडायची. माझं आतपर्यंत काम आवरूपर्यंत सगळं बाहेरचं ती क्लीन करत असते. आणि मग एकदा झाडून घेतलं की स्वातीला सगळ्या लाईट्स बंद कराव्या लागतात, कारण तोपर्यंत उजेड होतं सगळा. तर मग लाईट्सचं 2-3 ठिकाणी कनेक्शन आहे. गेटवर जाऊन सुद्धा लाईट बंद करावं लागतात, वरती सुद्धा, म्हणजे अशा बऱ्याचशा लाईट्स आहेत. तर मग सगळ्याचं मध्ये कनेक्शन तिकडं बाहेर आहे, तर मग तिकडं जाऊन स्वाती बंद करून येते. आणि त्यानंतर आमचे हे सुंदर सुंदर सगळी झाडं आहेत, तर यांना आज पाण्याचा थोडा प्रेशर कमी आहे, त्यामुळं पाणी असं चाललंय. सगळ्या झाडांना अगदी पोट भरून पाणी द्यावं लागतं आता, कारण उन्हाळ्याचे दिवस लागलेत ना, तर त्यामुळं झाडाला पाणी नाही दिलं तर लगेच सुकतं. म्हणजे याच्या अगोदर दिवसाआड किंवा 2 दिवसाआड दिलं तरी चालत होतं, पण आता पाणी द्यावंच लागतं. सकाळी वेळ मिळाला तर आम्ही सकाळीच करतच असतो, नाहीतर अदरवाईज कधीतरी एखाद्या वेळेस उशीर झाला उठायला किंवा मग कुठं जायचं असलं तर मग संध्याकाळी देत असतो 8:30-9ला जेवणं वगैरे झाल्याच्या नंतर. आणि संध्याकाळी पाणी दिल्यानंतर मला तर शक्यतो झाडांना संध्याकाळीच पाणी द्यायला आवडतं, कारण काय आहे, सकाळी पाणी दिलं तर ते दिवसभर उन्हामध्ये तापून म्हणजे झाडांना शॉक लागायची शक्यता असते, झाड जळायची. पण संध्याकाळी दिल्याच्या नंतर म्हणजे फ्रेश होतं झाड, माझ्या मते तरी असं, बाकीचं मला माहीत नाही. आणि झाडांना पाणी देऊन झालं की लगेच मग सगळ्या अंगणात त्याच पायपाने स्वाती सडा मारून घेत असती, कारण मग दोन कामं एका वेळी होऊन जातात नाही का, म्हणजे मग टेन्शन राहत नाही लगेच. आणि हे झाडू पोछा, झाडांना पाणी देणं, बाहेरचं झाडणं किंवा मग ही सगळी बाहेरची जी कामं आहेत हे आंघोळीच्या एकदा झाले की मग टेन्शन राहत नाही. बाकीचे घरातली कामं मग नंतर होतात, पूजा वगैरे. तर हे आमचे मस्त असे इंडोर प्लांट्स आहेत, यांनासुद्धा आम्हाला पाणी आजकाल रोज द्यावं लागते, 2 टाईम म्हटलं तरी. आणि याला म्हणजे थोडं थोडंच पाणी द्यावं लागतं, जास्त पाणी काही देऊन याला जमत नाही. आणि ते सकाळ सकाळ आमच्या घरात इतक्या चिमण्या येतात की ह्यांना आम्हाला हकलता हकलता जातं. दरवाजा एकदा म्हणजे दारातच टपून बसलेले असतात, एकदा दरवाजा उघडला की लगेच ते झुंडीनच घरात घुसतात. आणि मग पराठे बनवायचे तर मग मला अचानक लक्षात आलं की अरे कोथिंबीर तर संपली आहे, मुलांना सकाळी भेळ दिली तर त्यामध्ये कट करून टाकली, तर फ्रीजमध्ये नव्हती. तर आम्ही काय अशी जास्त तोडून ठेवत नाही, जशी लागन तशी घेऊन येतो, समोर तर आहे शेतामध्ये लावलेली. तर मग जशी पाहिजे तशी सकाळ सकाळ जाऊन आणायची फ्रेश आणि मग दिवसभर यूज करायची. तर आर्यन आणि रुद्र स्कूलमध्ये गेले की लगेच माझी आंघोळ वगैरे करून मग घरातलं सगळं झाडू पोछा करून घेत असते मी, जोपर्यंत स्वाती बाहेरचं करते. पटपट असं झाडू पोछा केला की मग लगेच स्वयंपाकाची आणि ब्रेकफास्टची तयारी होते. तर आज ब्रेकफास्टमध्ये बनतंय आमच्याकडं स्टफ्ड आलू पराठा. तर कसा बनवायचा चला तर मग आपण पाहूयात एकदम सोप्या पद्धतीने. तर इथं थोडंसं तेल टाकून घेतलंय मी आणि तेल एकदा तापलं की त्यामध्ये लगेच जिरी मोहरीची आपल्याला मस्तपैकी अशी फोडणी घालून घ्यायची. बटाटे तर मी अगोदरच सकाळ सकाळ उकडून ठेवले होते साईडला साल वगैरे काढून. आणि इथे जिरी मोहरी आपली छान तडकली.
त्यामध्ये आपल्याला टाकायचा बारीक चिरलेला कांदा. तर कांदा आपल्याला मस्त असा लाईट ब्राऊन परतून घ्यायचा. कांदा छानपैकी आपला परतला की त्यामध्ये टाकायची आपल्याला अद्रक लसूणची पेस्ट. अद्रक लसूणची पेस्ट आपल्याला थोडीशीच घ्यायची, जास्त नाही. आणि मी तर हिंग टाकायचं विसरले होते, तर मी तर साईडला म्हणजे कशाचंही काही होऊ शकतं, असं नाही की विसरलं मग टाकलंच नाही. एक साईडला हिंग टाकून मी मस्त असं परतून घेतलंय. आणि त्यानंतर यामध्ये मी थोडीशी हळद आणि सिंपल लाल मिर्च पावडर, जी की जास्त तिखट नाही आहे, बस एवढेच 2 मसाले टाकायचे. आणि बिलीव्ह मी, हे स्टफ्ड पराठा इतका छान लागतो खायला, इतका मस्त, म्हणजे आमच्या घरात तर सगळे खूप आवडीने खातात. आणि त्यानंतर मी भरपूर अशी कोथिंबीर आणि आलू त्यामध्ये टाकले, मीठ टाकलं आणि व्यवस्थित आपल्याला ते हलवून घ्यायचं आणि थंड व्हायला साईडला ठेवून द्यायचं एक 15 ते 20 मिनिट, कारण मग लाटताना आपल्याला प्रॉब्लेम येत नाही, पराठा फुटत वगैरे नाही. आणि आलू स्मॅश करताना व्यवस्थित तो स्मॅश करून घ्यायचा, जेणेकरून म्हणजे ज्यावेळेस आपण पराठा लाटू त्यावेळेस तो फुटून बाहेर येणार नाही. तर इथं चटणी आपली रेडी झालेली आहे. आणि इथंच बटाट्याची जी चटणी केली ती थंडसुद्धा झाली. तर मी आता पराठे इथं लाटायला घेतलेत. तर इथं पाहू शकता प्लेटमध्ये मी बरेचसे पराठे लाटून ठेवलेत, कारण काय होतं सगळे एकखटी उठत नाही, तर ज्याला जसं उठायचं तसं ते उठतात. आणि मग सगळ्यांना गरम गरम द्यायचे म्हटल्यानंतर मी अशा पद्धतीने म्हणजे आम्ही स्टफ्ड पराठा लाटून ठेवत असतो आणि मग जसे ज्याला पाहिजे तसं आम्ही गरम करून देत असतो. तर हे पहा, एक नॉर्मल अशी चपाती आपल्याला लाटून घ्यायची, जास्त पातळही नाही आणि जास्त जाडही नाही. आणि मग मधनं जे पिझ्झा कटर असतं किंवा चाकूनी कट मारून घेतला तरीही चालेल. आणि खाली एका प्लेटमध्ये मस्त असं पीठ भुरभरून आहे ना ते पराठे प्लेटमध्ये ठेवून द्यायचे. आणि मग जसं जे उठल, ज्याला जेव्हा ब्रेकफास्ट करायचा तेव्हाच फक्त तुपामध्ये किंवा तेलामध्ये तव्यावरती भाजून आम्ही देत असतो. जेव्हा पण पराठे करतो आम्ही याच पद्धतीने करतो. एकदा नक्की ट्राय करून बघा, या सिंपल पद्धतीने पराठे खूप छान होतात आणि मुलांना तर खूप आवडतात आमच्या. भाजताना थोडेसे म्हणजे क्रंचीनेस आला पाहिजे असा व्यवस्थित आपल्याला भाजून घ्यायचे, त्याच्या साईड एजेस वगैरे मस्त असे. आणि थोडेसे उलात जे आपलं उलातनं असतं त्यावर असं प्रेस करून जर भाजले तर ते खूप वरनं असे क्रंची होतात नाही का, कुरकुरीत लागतात. तर मला तर फार आवडतो कुरकुरीत पराठा, तर आम्ही अशाच पद्धतीने भाजून घेत असतो. एक बारीक गॅसवरती ना भरपूर असं घरचं तूप टाकत असतो आणि घरच्या तुपामध्येच बारीक गॅसवरती ना मस्त असा पराठा दाबून दाबून भाजायचा. दाबून दाबून भाजला असा उलातण्याने की तो असा त्याला वरनं ना क्रिस्पीनेस पण येतो आणि तो खाताना मस्त असा कुरकुरीत आणि छान लागतो. तर इथं पाहू शकता मस्त असे यमी आपले वरनं कुरकुरीत आणि आतनं सॉफ्ट असे आलूचे स्टफ्ड पराठा रेडी आहे. आणि जर घरामध्ये दही असेल तर मग दह्याबरोबर सुद्धा हे पराठे सगळेजण एन्जॉय करतात. अदरवाईज मग चटणी असेल लसणाची वगैरे, लसूण खोबऱ्याची, तर त्याबरोबर सुद्धा खातात. तर घरात सगळ्यांना पराठे आवडतात. एक 8 दिवसातनं 2 ते 3 वेळा घरामध्ये पराठे होतात.
आणि आतमध्ये सगळ्यांचा ब्रेकफास्ट वगैरे सगळ्यांना दिवस तर स्वाती बाहेरचं बघते. तर स्वाती तोपर्यंत फुलं वगैरे रोज तोडून आणत असते गार्डनमधून फ्रेश देवांसाठी. तर घरचे सगळे घरीच थोडे थोडे झाडं लावलेले आहेत सगळ्या फुलांचीच. थोडे झेंडूची वगैरे आहेत, गुलाबाचे आहेत, प्राजक्ताचे आहेत. तर जशी जी फुलं उमलतील तसे स्वाती तोडून आणत असते रोज देवासाठी. तर आता फुलं फार कमी झालेली आहे कारण उन्हाळा लागला आहे. पावसाळ्यात किंवा मग याच्या आधी थंडीत भरपूर फुलं असतात. थंडीत शक्यतो खूप सारी फुलं येतात. तर अशी बरंच रोपं लावली होती आम्ही झेंडूची वगैरे. तर फुलं फार त्याला मोठी मोठी फ्लावर यायची, पण आता ना उन्हाळा लागल्यामुळे त्या फुलांची साईजसुद्धा कमी झाली आणि झाडंसुद्धा सुकत चालले. तर किती पाणी जरी दिलं तरी म्हणजे ते फुलं एवढं काय म्हणजे असे पहिल्यासारखे मोठी मोठी होत नाही येत. आणि मग गार्डनमधून फ्रेश फुलं आणले की सगळी पूजा सुरू होते मग अंगणात तुळशीची वगैरे घरातल्या देवांची. तर मग सगळे घरातल्या देवांची पूजा वगैरे झाली की स्वाती मग मंदिरात सुद्धा जात असते. म्हणजे जिचं जसं काम आवरण तसं ते करते. कुणी कधी मी करते, कधी ती करते. जसं म्हणजे ज्याचं जसं आवरण तसं. म्हणजे आमचं तसं नाही की पर्टिक्युलर तिने हेच काम करायचं किंवा मी हेच काम करायचं असं नाही. तर जिला जसं होईल तसं आम्ही दोघी जे काम आमच्या वाट्याला येईल ते आम्ही करत असतो. तर शक्यतो स्वाती सगळं हे बाहेरचं बघत असते आणि मी किचनचं पाहत असते, कारण दोघींना पण सवय झाली. त्यामुळं मग ती जर कधी किचनमध्ये आली तर तिला जास्त वेळ थोडासा लागतो, सुचत नाही. आणि मी कधी बाहेरची कामं करायला लागले की मला पण गडबडल्यासारखं होतं. त्यामुळं मग शक्यतो मग ती सगळं पाहत असते असं पूजेचं वगैरे, मंदिरांचं. संध्याकाळची पूजा मी बघते आणि घरातलं मग स्वयंपाकाचं सकाळचं मी पाहत असते आणि संध्याकाळचं कधी वाटलं तर ती पाहत असते. तर इथे मी लंचमध्ये बनवत आहे फ्लावरची भाजी. तर मी सिंपल तेलामध्ये अद्रक, लसूण आणि खोबऱ्याची पेस्ट टाकली आहे आणि जो घरचा साठवणीतला मसाला आहे तोच टाकून मस्त अशी फ्लावर वाफेवरती शिजू दिली आहे. आणि साईडला मी छोटे छोटे 3 कांदे असे जाळावरती भाजायला ठेवलेत आणि एक साईडला इथं गरम पाणीसुद्धा ठेवलं आहे. तर मस्त अशी फ्लावर आपल्याला वाफेवरती शिजू द्यायची. आणि इथं छानपैकी आपले कांदेसुद्धा भाजून झाले. तर कांदे आपल्याला बारीक करून घ्यायचेत मिक्सरमध्ये. इथं फ्लावर वाफेवरती शिजली की त्यामध्ये लगेच गरम पाणी ओतायचं. कुठल्याही भाजीत गरम पाणी ओतलं की त्या भाजीचा रंगसुद्धा छान येतो आणि भाजी चवीलासुद्धा खूप छान लागते. तेव्हा कधीही थंड पाणी भाजीत ओतायचं नाही. कुठलीही भाजी असो, नॉनव्हेज असो, व्हेज असो, गरम पाणी ओतल्याने ना भाजीचा रंग खूप मेंटेन राहतो. तर इथं मी थोडीशी हरभऱ्याची डाळसुद्धा भाजून घेतली आहे. हरभऱ्याची डाळ, कांदे आणि कोथिंबीर याचं तिन्हींचं आपल्याला वाटण करून घ्यायचं आहे काळ्या मसाल्याच्या भाजीसाठी. आणि अगोदर तर अद्रक, लसूण आणि कोथिंबीर आणि खोबऱ्याची पेस्ट मी म्हणजे टाकतानाच, फ्लावर टाकतानाच परतून घेतली होती. आणि इथं पाहू शकता हे वाटण रेडी झाले. आपली फ्लावर शिजली की नंतर आपल्याला हे वाटण टाकायचं आहे, त्याच्या अगोदरच नाही. अगोदर टाकलं की मग भाजी थोडीशी अशी जास्त घट्ट होते, म्हणजे बाजरीच्या भाकरीबरोबर चुरून खाता येत नाही. तर इथं फ्लावर शिजली आहे आणि नंतर मी हे वाटण त्यामध्ये टाकले. हे वाटण टाकल्याच्या नंतर आपल्याला एक 3 ते 4 मिनिटच भाजी शिजू द्यायची आणि लगेच गॅस बंद करायचा, जास्त वेळ ठेवायचा नाही. अशा पद्धतीने एकदा भाजी करून पहा. सिंपल, कमी मसाले, कमी तेल, खूप हेल्थसाठी सुद्धा चांगलं आहे आणि टेस्टसाठी सुद्धा खूप छान लागते हे. बाजरीच्या भाकरीबरोबर तर अप्रतिम.
आणि मग लंच वगैरे पण आमचं सगळं बनवून सकाळ सकाळ एकदाच बनवून ठेवत असतो आम्ही. ब्रेकफास्ट वगैरे झाला की लगेच लंच पण बनवून घेतो, कारण किचन पण मग एकदा साफ होतं. आणि मग गरम गरम चपाती किंवा भाकरी ज्यावेळेस खायचं त्यावेळेस बनवत असतो. आणि मग त्यानंतर आम्ही येत असतो बाहेर, जे की आमचे विहिरीतले जे मासे आहेत त्यांना खाद्य टाकायला. आणि मग ह्या कोंबड्यासुद्धा आहेत, तर त्या कोंबड्यांनासुद्धा खाणं वगैरे वालीस वगैरे मिक्स करून टाकावं लागतं. तर मग त्यांची काळजी घेतली तरच ते आपल्याला अंडे देतील ना खायला. त्यामुळे मग रोज त्या कोंबड्यांचं, माशांचं, सगळ्यांचं बघावं लागतं. तर स्वाती बाहेर सगळं पाहूस तर मग आतलं माझं किचन क्लिनिंग चालतं सगळं. भरपूर असा पसारा होऊन जातो किचनमध्ये सकाळ सकाळ, म्हणजे जेवण बनवल्याच्या नंतर किंवा मग ब्रेकफास्ट बनवल्याच्या नंतर सगळं खूप काही आवरावं लागतं, भांड्यांपासून अगदी सगळं क्लीन करण्यापर्यंत. आणि मग एक 10, 10:30पर्यंत, कधी कधी 11 पण होतात लेट झालं तर, सगळं आमचं घर असं स्वच्छ क्लीन होतं. वरचे बेडरूम, वरची झाडं, वरची बाल्कनी, सगळं काही अगदी झाडू पोछा करून सगळी साफसफाई होऊन जाते. आणि ही सगळी कामं आवरली की त्यानंतर आम्ही आमच्या आवडीनिवडीचे, आमची पर्सनल जे कामं आहेत, आम्हाला जे करायला आवडतं त्याच्यासाठी वेळ देत असतो मुलं स्कूलमधून येईपर्यंत.
तर फ्रेंड्स, हे होतं आमचं मॉर्निंग 5 ते 10चं रुटीन. तर I hope तुम्हाला या रुटीनमधून थोड्या तरी किचन टिप्स म्हणा किंवा काही आयडिया आल्या असतील तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. आणि हो, जर तुम्हाला आमचं इव्हिनिंग रुटीन पाहायचं असेल की इव्हिनिंगच्या वेळेस आम्ही काय करतो तर कमेंट करून नक्की सांगा.
हो.
आम्ही नक्की इव्हिनिंग रुटीनचा सुद्धा ब्लॉग अपलोड करू. चला तर मग भेटूयात आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत
तोपर्यंत बाय बाय.